नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर हे सगुणाला उपचार करून बाहेर येतात. तेव्हा गुलाबदादा हे बाहेर असतात आणि जानकी ऋषिकेश सुद्धा. तेव्हा गुलाबदादा हे विचारतात की डॉक्टर अहो सगुणा शुद्धीवर आली का? तेव्हा डॉक्टर सांगतात की हो, काळजी करण्याचं काही कारण नाही, सी आउट ऑफ डेंजर. तेव्हा जानकी ऋषिकेश आणि गुलाबदादा यांच्या जीवात जीव येतो. जानकी लगेच देवाला हात जोडते आणि देवाचे आभार मानते. तेव्हा डॉक्टर पुढे सांगू लागतात की तिचा डावा हात आणि उजवा पाय असा भाजलेला आहे, पंचवीस टक्के स्किन ही डॅमेज झालेली आहे. तेव्हा तर गुलाबदादा मोठ्याने ओरडायला सुरुवात करतात, डोक्याला हात लावून ते खालीच बसतात. अरे देवा, हे काय होऊन बसलं? तेव्हा जानकी ही गुलाबदादांना समजावते आणि डॉक्टरांना विचारते की तिची रिकव्हरी तर होईल ना? डॉक्टर म्हणतात की हो, सर्व होईल, पण त्यासाठी आपल्याला त्यांची सर्जरी करावी लागेल, स्किन ग्राफ्टिंग करावी लागेल. तेव्हा गुलाबदादा विचारते की म्हणजे काय? तेव्हा डॉक्टर सांगू लागतात की स्किन ग्राफ्टिंग म्हणजे पेशंटच्या चांगल्या त्वचेचा काही भाग काढून डॅमेज स्किनवर लावला जातो आणि त्यामुळे पेशंटची रिकव्हरी लवकर होते आणि ही जी काही सर्जरी आहे ती आपल्याला लवकरात लवकर करावी लागेल. त्यामुळे तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर जे काही पेमेंट आहे ते ॲड करा आणि जे फॉर्म असतील तर ते लवकरात लवकर व्यवस्थित प्रोसेस पूर्ण करून फॉर्म भरून घ्या, तोपर्यंत मी तयारीला लागतो असे ऋषिकेशला सांगतात. परंतु गुलाबदादा लगेच हे रडतच डॉक्टरांना विचारतात यासाठी किती पैसे लागतील? तर डॉक्टर सांगतात की पन्नास हजार रुपये. तर ते ऐकून गुलाबदादांना मात्र धक्का बसतो, कारण पन्नास हजार रुपये आता आणायचे कुठून हा खूप मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहतो, त्यांना टेन्शन येतं. त्यानंतर इकडे ऐश्वर्याने ते कारस्थान करून ती शेवटी घरी येते आणि घराच्या बाहेर आल्यानंतर तिने जी साडी घातलेली असते ते म्हातारीच्या वेशामध्ये ती साडी लगेच गठुडं करून ती फेकून देते आणि पायात जे चप्पल अशा साध्या चप्पल घातलेले असतात तर ते चप्पलसुद्धा काढते आणि तिकडे फेकून देते. आणि नंतर जे काही चेहऱ्याला आणि केसांना तिने तो टोप लावलेला असतो तो टोपसुद्धा काढते आणि फेकून देते आणि चेहऱ्याला ती क्रीम तिने लावलेली असते अगदी अशी सुरकुत्या पडल्यासारखी, तर ती तिचे ते व्यवस्थित पापुद्रे काढते आणि तिला जेव्हा जेव्हा ती आता हे सर्व तर करून गेली, हे सर्व कुटाने तिने केले होते, इतके प्रयत्न करून सुद्धा शेवटी काय झालं तिला सर्व डोळ्यासमोर येतं की ऐनवेळेस तेथे ती सगुणा आली आणि सगुणा लगेच त्या आगीमध्ये होरपळली म्हणजे त्या फटाक्याच्या, आणि जानकीसाठी मात्र तिने हे सर्व केलेले होते. परंतु आता ही सगुणा येऊन तिच्या सर्व प्लॅनचा तिने बारा वाजलेले असतात, म्हणजे जी काही अवस्था झाली तर ती सगुणाची झाली. म्हणून ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणते की छे, ज्या आगीमध्ये मला त्या जानकीला भाजायचं होतं आणि त्या आगीत नको त्या वेळीच त्या सगुणाने हात घातला आणि माझा सर्व प्लॅन फ्लॉप करून टाकला. नको त्यावेळी ती सगुणा आणि तो गुलाब मध्ये आला आणि सर्व काही अगदी त्यांनी प्लॅनचा हे फ्लॅप करून टाकले, सगळी मेहनत आणि माझा हा सगळं मेकअप वाया घालवला, नॉनसेन्स कुठलेही लोक. म्हणून तिची खूप चिडचिड होत असते आणि रागानेच ती परत आपल्याला स्वतःला शांत करते आणि इकडे तिकडे बघत कुणी आहे की नाही आणि लगेच चोरपावलांनी आतमध्ये येत असते, म्हणजे आपल्या घरात घाईघाईने आतमध्ये येते, दरवाजा उघडते आणि आतमध्ये आल्यानंतर पुन्हा दरवाजा लावते आणि समोर जायला निघते तर ऐश्वर्याच्या समोर अवंतिका उभी असते. अवंतिकाला बघून मात्र ऐश्वर्याचे बारा वाजतात. ऐश्वर्या खूप घाबरते तर अवंतिका म्हणते की काय ग, एवढं काय झालं घाबरायला? ऐश्वर्या म्हणते की घाबरायला कुठे काय, आणि परत ती जायला निघते. परंतु अवंतिका मात्र ऐश्वर्याला तोऱ्यात म्हणते की एक मिनिट थांब ऐश्वर्या, काहीतरी तू नक्की लपवतेस, मी तुला शंभर टक्के खात्रीने सांगते. तेव्हा ऐश्वर्या बघत असते तर अवंतिका म्हणते की काय ग, ते केसावर काय तुझ्या काहीतरी व्हाईटेज टाकलेले आहे. तेव्हा ऐश्वर्याचे पुन्हा बारा वाजता तिचा चेहरा पूर्णपणे पडतो. आता नेमकं हिला काय सांगू याचा ती विचार करता करता लगेच अवंतिकाला म्हणते की हे ते ते मी मी ऑग घ्यायला गेले होते आणि तेथे साईडला काहीतरी काम चालू आहे, व्हाईट पेंटचे थेंब हे डोक्यात उडाले असतील. तेव्हा अवंतिका म्हणते की एक मिनिट, सॉरी पण बर का, अगं तुझ्या केसांना हात लावावा लागतो, म्हणून अवंतिका तिचे केस धरते आणि त्याचा वास घेते. तेव्हा ऐश्वर्या तोऱ्यातच आपले केस मागे घेते तर अवंतिका म्हणते की नाही ग ऐश्वर्या, अगं पेंटचा वगैरे वास नाही, परंतु खोटेपणाचा मात्र नक्की वास येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की शट अप आणि हात वर करते आणि जायला निघते. अवंतिका पुन्हा तिचा हात धरते आणि रागाने म्हणते की ऐश्वर्या, मला मूर्ख बनवायला जाऊ नकोस, तू विसरतेस का मी कोण आहे ते? मी वकील आहे वकील, त्यामुळे कोण खरं बोलतो आणि कोण खोटं बोलतो एका नजरेत आम्हाला कळतं. तेव्हा ऐश्वर्या तिच्या हातातील हात हिसकावून घेते आणि ही जी काही तुझी वकिलीपणाची खाज आहे ना तिकडे ती कोर्टात काढायची असे अवंतिकाला म्हणते. माझ्या घरात मात्र सीआयडी नाही करायची. तेव्हा अवंतिका म्हणते की अगं हे फक्त तुझं घर नाही, हे लक्षातच ठेव. आणि एक गोष्ट मात्र आणखीन, दादा वहिनीला या घरात आणल्याशिवाय मी इकडून या घरातून जाणार नाही, ही गोष्ट मात्र चांगली लक्षात ठेव. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ओ हॅलो, एक काम कर, तू हा ऍड्रेस आहे ना परमनंट ऍड्रेस म्हणून तुझ्या रेशन कार्डावर ठेव, कारण जोपर्यंत मी येथे आहे तोपर्यंत त्या जानकी आणि ऋषिकेशची सावली सुद्धा या घरात पडून देणार नाही, हे कळले ना? तेव्हा अवंतिका म्हणते की अगं तुझ्या नाकावर टिचून मी वहिनींची रूम मिळवली आणि काल मात्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोन्याचा हार सुद्धा मीच मिळवला आणि तो पण आईंकडून. अगं मग असेच हळूहळू करून तुझ्या हातातून सर्व काही निसटून चालले ग ऐश्वर्या, असे चुटकी वाजवत अवंतिका तिची पूर्णपणे जिरवते. ऐश्वर्या गप्प असते तर लगेच अवंतिका म्हणते की काय ग, का गप्प बसली, माझ्यासमोर तुझी पूर्ण हवा निघून गेली का अशी फुस अशी? मी तुला बोलले होते की माझ्या वाकड्यात जाऊ नकोस, जर माझ्या वाकड्यात गेली तर मी तुला सुतासारखं असं सरळ करून दाखवेल. तेव्हा ऐश्वर्या काय म्हणते की पक पक ए बोलका पोपट बंद. आणि काय ग तुला काय वाटतं की तुझ्या तोंडाच्या वाफेवर या ऐश्वर्याचं इंजिन चालतं? कधी हरू शकत नाही. आणि एक सोन्याचा हार मिळून ती कधीही जिंकत नाही. कारण काय आहे की जानकी आणि ऋषिकेशला जसं मी या घराच्या बाहेर काढलं तसं तुम्हाला दोघांना सुद्धा या दोघांना गायब करायला मला काही फारसा वेळ लागणार नाही. आणि चुटक्या वाजवत म्हणते की तुम्हाला असे घराच्या बाहेर काढेल. अवंतिकाला मात्र हसायला येतो. अवंतिका हसून विचारते की रिअली? ऐश्वर्या म्हणते की हो हो रिअली. ऐश्वर्या म्हणते की कारण नाना तर हे बेडवर झोपून आहेत, सारंग आणि आजी मात्र माझ्या खिशामध्ये, आणि हाताची मूठ करत म्हणते की आई मात्र माझ्या मुठीत आहे, कळले? आणि जेव्हा मला कळतं की माझी मूठ अशी हळूहळू सैल होते आणि तेव्हा नेमकं काय करायचं हे मला खूप चांगलं माहिती सुद्धा आहे. काय आहे की चार पाच असे इमोशनल शब्द टाकले आणि पाच सहा इमोशनल वाक्य टाकली, दोन अश्रू गाळले की असा आणि चुटकी वाजवत असा अख्ख्या घरामध्ये पूर येतो, कळले ना तुला? तेव्हा अवंतिका म्हणते की कळलं आणि नीट सगळं काही व्यवस्थित कळलं, कारण ऐश्वर्या आत्ता आपण जे काही बोललो ना, कारण ते सर्व या फोनमध्ये मी रेकॉर्ड केलं ऐश्वर्या, आणि आपला मोबाईल ती ऐश्वर्याला दाखवते. अवंतिका सुद्धा ही शरीरात सवाशेर होते आणि सर्व सर्व काही मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेते. सरप्राईज ऐश्वर्या, अगं मी एक काम करते, आत्ताच्या आत्ता जाते आणि हे जे काही आपलं बोलणं रेकॉर्ड केलेलं आहे ते सर्व आईंना ऐकवते. त्यानंतर इकडे डॉक्टरांनी इतके पैसे पन्नास हजार रुपये सांगितल्यानंतर गुलाबदादा आणखीन रडायला सुरुवात करतात. दादासाहेब वहिनी साहेब, अहो इतके पैसे मी कुठून आलो, कुठून आता हे पैसे आणून मी सगुणाची सर्जरी करू? गुलाबदादा पूर्णपणे खचून जातात. तेव्हा मात्र जानकीला जे काही ऋषिकेशने पैसे दिलेले असतात की हे पैसे तू जपून ठेव, तेव्हा जानकीला लगेच त्याची आठवण होते. जानकी लगेच म्हणते की आम्ही आणतो पैसे, आणि डॉक्टरांना म्हणते की पैशाची व्यवस्था आम्ही करतो, तुम्ही लगेच सर्जरीला सुरुवात करा. तेव्हा डॉक्टर म्हणतात की ओके, लवकरात लवकर तुम्ही पेमेंट पेड करा आणि प-, जे काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करून घ्या. जानकी गुलाबदादांना म्हणते की ऋषिकेश आणि मी पैसे घेऊन येते. तर लगेच गुलाबदादा आणखीन जोराने रडायला सुरुवात करतात आणि जानकी समोर हात जोडतात आणि ऋषिकेश दादांचे आणि वहिनी साहेबांचे पाय धरतात. ऋषिकेश दादा म्हणतात की अहो गुलाब काय करता, अरे तुम्ही काही परके आहात का, तुम्ही दोघं तर आमच्या कुटुंबातील आहात आणि आमच्या कुटुंबाला असं आम्ही संकटात नाही बघू शकत, त्यांना असे सोडणार सुद्धा नाही, कधीच नाही. गुलाब दादा तू मनाने खचून जाऊ नकोस, शांत हो, मी आणि जानकी जातो आणि पैसे घेऊन येतो, सगुणाला काही होणार नाही, तू टेन्शन घेऊ नकोस आणि अजिबात सुद्धा काळजी करू नको. आणि जानकीला ऋषिकेश म्हणतो की चल आपण पैसे घेऊन येऊयात. तेव्हा ऋषिकेश धावतच जातो, जानकी चल असे म्हणतो. जानकी थोडीशी थांबते आणि जानकी सुद्धा ऋषिकेशच्या मागे जाते. त्यानंतर इकडे अवंतिकांना तरी मस्त असा पुरावा मिळवलेला असतो. आता मी आईंना हा मोबाईलमध्ये रेकॉर्ड दाखवतेच म्हणून ती जायला निघते, तर ऐश्वर्या पुन्हा तिला थांबवते आणि हसायला सुरुवात करते की अगं अवंतिका, वकील आहेस तू वकील, आणि तुझ्यासारखी वकील अशी खालच्या थराला जाऊन विचार करतेस, कमॉन अगं थांबव हे सर्व. आणि हे बघ, हे जे काही युद्ध आहे ते आपल्यात आहे हो की नाही, मग उगाचच तू आईंना कशाला मध्ये आणतेस, काय चाललं हे सर्व, आणि डिलीट करतो व्हिडिओ, अगं चिटिंग आहे ही. तेव्हा अवंतिका म्हणते की काय अगं चिटिंग, अगं तू लहान मुलासारखी तर घाबरायला सुरुवात केली, परंतु मला मात्र तुझं हे व्हर्जन आवडलं, हे जे काही लहान मुलासारखं घाबरलीस ना तू, तुझं हे घाबरलेलं रूप बघून मला खरंच ते खूप आवडलं, म्हणजे खरंच मला हे व्हर्जन सुद्धा तुझं बघायला मिळालं. अवंतिका म्हणते की बाई अगं काय चेहरा झाला एका मुलीचा, आ आणि मगाशी काय म्हणली होती मला की बोल का पोपट पाच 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 पाच, मग जाऊ का आता आईंकडे उडत आणि ऐकू का आईंना? एक काम करते मी आईंना जाऊन हे सर्व ऐकवते. ऐश्वर्या म्हणते की हे बघ अगं ऐकून घे. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते की अगं ठीक आहे, नाही मी ऐ-, आईंना ऐकवत, पण एका अटीवर, कारण तुम्हाला सॉरी म्हणायचं आणि असं तसं सॉरी नाही, हात जोडून तुम्हाला सॉरी म्हणायचं आणि कबूल करायचं की अवंतिका यापुढे मी तुझ्याशी नीटच बोलेल. तेव्हा आता ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर बारा वाजतात, म्हणजे हात जोडून हिला सॉरी कसे म्हणायचे, मग आपल्याला तर आता खाली मान घालावी लागेल आणि ही अवंतिका आपल्या वरचढ चढेल, म्हणून ती काही सॉरी म्हणायला तयार नसते, कारण तिला कमीपणा वाटत असतो. तेव्हा अवंतिका म्हणते की ठीक आहे, तुला सॉरी म्हणायचे नाही, मग मी जाते आणि आईंना हे सर्व ऐकवतेस. तेव्हा मात्र ऐश्वर्या लगेच पोपटासारखं लगेच तिला थांबसे म्हणते आणि मी तुला सॉरी म्हणते हात जोडून, म्हणून ती अवंतिकाला थांबवते. तुला जे हवं आहे ते मी बोलते म्हणून ऐश्वर्या तिच्यासमोर हात जोडते आणि तिला सॉरी म्हणते. अवंतिका मुद्दा म्हणते की अगं तू काय बोललीस, मला खरंच ऐकू आलं नाही, आणि नाही तेव्हा तर अशी मोठ्या मोठ्याने बोलून आवाज करत असते, मग जरा आता स्पष्टच बोल आणि ते पण नीट बोल. तेव्हा ऐश्वर्या पुन्हा हात जोडते आणि I am I am extremely sorry अगं अवंतिका. तेव्हा अवंतिका म्हणते की अगं काय, तर ऐश्वर्या हात जोडत म्हणते की इथून पुढे मी तुझ्याशी नीटच बोलेल, मी तुला कधीच त्रास नाही देणार, प्लीज तुझ्या मोबाईल मधील तो व्हिडिओ डिलीट कर, प्लीज सॉरी. तेव्हा अवंतिका हसते आणि अगं मी तर डिलीट केला असता, अगं पण डिलीट करायला तर व्हिडिओ पाहिजे ना. तेव्हा लगेच ऐश्वर्याला खूप राग येतो. तर अवंतिका म्हणते की नाही अगं मी व्हिडिओ डे म्हणजे रेकॉर्ड करायला गेले होते, बॅटरी माझी लो होती म्हणून फोन स्विच ऑफ झाला, म्हणून मी म्हणलं की ऍक्टिंग करूया, ऍक्टिंग म्हणजे तुझ्या इतकी छान अशी ऍक्टिंग मला कदाचित जमत नसेल, पण हे मात्र खरं बोल ऐश्वर्या, कारण तू घाबरली होतीस, तुला तर भीती वाटलीच होती ना माझी ही ऍक्टिंग आणि तो व्हिडिओ सर्व काही बघून, आणि त्यामुळे आता ही भीशी भीती कायम अशीच राहील. तेव्हा ऐश्वर्या लगेच तिच्याकडे डोळे मोठे करून बघायला सुरुवात करते. तर अवंतिका म्हणते की असे डोळे वटारून माझ्याकडे बघू नको, मी तुला घाबरत नाही. तेव्हा ऐश्वर्याला अवंतिकाचा खूप राग येत असतो, परंतु हाताची मूठ दाबून ती आपला राग आवरते. अवंतिका म्हणते की हे बघ जानकी वहिनीला तू तुझ्या पायावर नाक घासायला लावलं होतं ना, आता फक्त मी तुला हात जोडायला लावले, तर आपल्यामध्ये आता स्कोर आहे अवंतिका. असे बोलून ती आपल्या हाताची तीन बोटे असे तीन करून दाखवते आणि ऐश्वर्या मात्र झिरो असे खो ती हाताचा भारे करून सांगते, अगदी शून्य. तेव्हा ऐश्वर्या लगेच रागाने अर-, अवंतिकाला धमकावायला सुरुवात करते, परंतु अवंतिका म्हणते की ए ऐश्वर्या, आता मात्र माझ्याकडे माझ्याबरोबर तू भांडत बसण्यापेक्षा जो काही केसाला तो कलर लागलेला आहे ना पेंट, तू जा आणि एकदा धुवून काढ, अगं नाहीतर तुझा लुक खराब होईल, म्हणून तुला ऐश्वर्या सांगते ग. तेव्हा ऐश्वर्याला मात्र इतका राग येत असतो, स्वतःचा राग मात्र आता कसं आवरू हे तिला नाही समजत. अगदी पारावर चढलेली असते आणि मोठ्या जोरात मागे बघत अवंतिकाकडे रागाने बघत आपल्या रूममध्ये निघून जात. अवंतिका मात्र तिला मागून हाय आणि बाय करत असते. तेव्हा ऐश्वर्या रूममध्ये गेल्यानंतर अवंतिका म्हणते की ऐश्वर्याला मात्र आतापर्यंत इतकं घाबरलेलं मात्र मी कधीही बघितलं नव्हतं, ही नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवते, म्हणजे ऐश्वर्यावर अवंतिकाला संशय आलेला असतो. त्यानंतर ऐश्वर्या घाईने रूममध्ये येते आणि हिचं एकदा मरून दे, थांब मी अगोदर माझे केस हे जे काही लागलेलं आहे पेंट वगैरे ते काढून टाकते म्हणून आपले आरशासमोर उभे राहून सर्व केस बघत असते, झटकत असते, साडीच्या पदराने जोरजोराने ते केस पुसत असते आणि तेवढ्यात सुमित्रा आत येते. कुठं गेली असेल ही म्हणून ऐश्वर्याला आवाज देते. तेव्हा ऐश्वर्या लगेच उठते आणि केस आपले आवरत म्हणते की हे काय आई, मी आऊ इथेच होती. सुमित्रा म्हणते की नाही ग, मी किती आवाज दिला, तू तर येथे नव्हती, कुठे होतीस? आणि छे काहीतरी काय बोलतेस ग, अगं मी दोनदा तुझ्या खोलीमध्ये सुद्धा येऊन गेले, तू नव्हती तेव्हा सारंगनी सुद्धा तुला हाका मारल्या आणि तुझा फोन सुद्धा बंद आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो आई, अहो फोन तो, आणि लगेच हात जोडते आणि आई मी देवळात गेले होते असं खोटं सांगते आणि अगदी नम्रपणे म्हणते की नानांसाठी प्रार्थना करायला गेले होते. सुमित्रा तिच्याकडे बघतच असते. तर ऐश्वर्या म्हणते की आई अहो खरंच मी देवळात गेले होते, नाना लवकरात लवकर आपले बरे व्हावे म्हणून त्यांच्यासाठी प्रार्थना करायला, आणि नानांसाठी प्रार्थना करण्याचं जे काही डिपार्टमेंट आहे ते फक्त एकाच सुनेकडे नाही ना. तेव्हा सुमित्रा म्हणते की नाही ग, नानांसाठी प्रार्थना कोणीही करू शकतं, पण ऐश्वर्या अगं तुझा काय अवतार झाला हा, तुझा अवतार तरी एकदा आरशामध्ये बघ, कसा अवतार झाला हा सर्व आणि हे कशामुळे झाले. तेव्हा ऐश्वर्या आपल्या पदराने केस झटकत असते आणि ते ते मी मी असं करत देवळात मी चालत गेले असे म्हणते आणि तिकडे उकाडा, कडक ऊन आणि नक्की काय झालं असे ती सांगायला सुरुवात करते. आई अहो गेल्या कित्येक दिवसापासून व्यायाम सुद्धा बंद आहे, मग मी असा विचार केला की जरा चालत जाऊयात आणि चालण्याने जरा माझा व्यायाम होईल असा विचार मी केला आणि त्यात म्हणजे दिवाळीचा फराळ तर मी खूप खाल्ला, मग डाएट करूया आणि असं वाटलं की बापरे वजन वाढले की काय, वजन तर वाढायला नको म्हणून म्हटलं की चालत चालत जाऊयात. आणि आई आपण लवकरच तुमचा मॉर्निंग वॉक सुद्धा सुरू करणार आहोत, तुम्ही अजिबात काळजी करू नका आई, मी तुमच्या फिटनेसची आणि डाएटची योग्य प्रमाणात काळजी घेईन, अगदी व्यवस्थित आपण लगेच जाऊया. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं तू घेशीलच ऐश्वर्या, पण अगोदर घरातील भुकेलांची काळजी घे. हे बघ मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे, आळूची भाजी चिरून ठेवली, तू फक्त डाळ आणि दाणे व्यवस्थित बनव आणि वीस ते बावीस नाही पंचवीस चपात्या करून टाक. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय, ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर पूर्णपणे बारा वाजतात. आई अहो इतके जेवण कशाला? सुमित्रा म्हणते की अगं असे काय बोलतेस, रोजचा स्वयंपाक आहे आपला आणि अवंतिकाने सुद्धा मला सकाळपासून खूप मदत केली ग. अगं तिने ताक केलं, कोशिंबीर केलं, कोबीची भाजी सुद्धा केली, तिने कणिक सुद्धा मळून ठेवली. आज मात्र गुलाबचा सुद्धा पत्ता नाही ग आणि तो सुद्धा फोन नाही उचलत. कसं या माणसाशी वागावं खरंच मला काही कळत नाही. पण ऐश्वर्या अगं ते सर्व जाऊन दे, अगोदर आवर पटकनी आणि स्वयंपाकघरात जा, सर्व तयारी कर स्वयंपाकाची, सर्वांच्या भुकेची वेळ झाली ग, अगं आवर लवकर म्हणून सुमित्रा निघून जाते. तेव्हा लगेच ऐश्वर्या डोक्याला हात लावून घेते की गुलाब आता नाही येणार, काय वेड लागलं होतं मला आणि मी ते सुचलं आणि तिकडे गेली, अगं ऐश्वर्या कशाला तू तिकडे तडफडली होती म्हणून स्वतःला दोष देऊन घेते, कारण तिचा प्लॅन तर फ्लॉप झालेला असतो. जे काही झालं ते सगुणाचं झालेलं असतं. गेले होते त्या जानकीसाठी आणि ती सगुणा आली मध्येच तडफडायला, त्यामुळे आता गुलाबचा काही पत्ता नाही. त्यामुळे जा आता किचनमध्ये ऐश्वर्या आणि कर पंचवीस तीस अशा चपात्या. म्हणून ऐश्वर्याची पूर्णपणे बारा वाजतात. डोक्याला हात लावून घेते, टेन्शन येतं की आता इतका सर्व स्वयंपाक करायचा कसा. त्यानंतर इकडे इकडे मात्र अवंतिका ही सौमित्राच्या रूममध्ये म्हणजे रूममध्ये येते. सौमित्राला ऐश्वर्याबद्दल सांगते. सौमित्र म्हणतो की अगं ऐश्वर्या वर आपण कसा विश्वास ठेवायचा की तिचं नक्की काहीतरी प्लॅन सुरू आहे म्हणून. तेव्हा अवंतिका म्हणते की अरे सोमी, आपण लॉयर्स आहोत आणि आपल्याला माणसांचे चेहरे अगदी व्यवस्थित ओळखता येतात आणि ही तर ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या नेमकं कशी आहे हे तुला आता वेगळं काही सांगायला नको. तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं पण तिने नक्की काय केलं ते आता आपण कसे ओळखणार आणि आपल्याकडे तसा पुरावा सुद्धा नाही. तेव्हा अवंतिका म्हणते की अरे म्हणूनच मी तुला सांगते की संशयित म्हणून की मगाशी ती इतकी घाबरली होती, जेव्हा ती घरात आली तेव्हा तिच्या केसांना असे पुसट काहीतरी पांढरं लागलेलं होतं. मी तुला खात्रीने सांगते की ते पेंट नव्हतं, माझ्यासाठी ते पुरेसं आहे. यामध्ये नक्की काहीतरी खास अशी गोष्ट आहे, नक्की ती काहीतरी प्लॅन करत असेल. तेव्हा सौमित्र म्हणतो की नाही अवंतिका, अगं तू काहीतरी वेगळा विचार करत असेल, कदाचित तो खरंच पेंटच असेल. अवंतिका खात्रीने म्हणते की अरे ते पेंट नव्हतं, कारण पेंटचे डाग पडतात आणि मी तुला खात्रीने सांगते की नक्की काहीतरी वेगळं डॅमेज ते होतं, अशी पावडर पांढरी पावडर असल्यासारखं आणि ते फक्त केसावरच कसं लागलं, अरे अंगावर सुद्धा नाही, साडीवर सुद्धा त्याचा डाग नाही, मग तर हे किती बेसिक असं खोटं बोलणं झालं आणि कोर्टामध्ये आपल्याला इतकं बेसिक टायपिस्ट सुद्धा पकडेल. नक्की तिच्या डोक्यात काहीतरी खोटं सुरू आहे, नक्की काहीतरी ती प्लॅन करते, नक्की काहीतरी ती करून आलीच होती बाहेरून. अवंतिका मात्र खात्रीने हे सर्व ओळखते. अरे ती धावत आली होती आणि मला बघून तर चक्क ती घाबरलीस. आणि सोमी मी तुला एक गोष्ट सांगते की गुन्हेगाराच्या डोळ्यामध्ये नेहमी भीती दिसते आणि तीच भीती मी ऐश्वर्याच्या डोळ्यामध्ये बघितली. नक्की ती काहीतरी लपवतेस, नक्की असं काहीतरी तिने केलेले आहे आणि काहीतरी तिच्या डोक्यात नक्की सुरू सुद्धा आहे. परंतु आता यापुढे मात्र मी शांत नाही बसणार, ती जे काही करते ना ते आता मी शोधून काढेल. तेव्हा अवंतिका लगेच आपला पदर कमरेला खोचते. सौमित्र उठतो. सौमित्र म्हणतो की अवंतिका अगं काय लगेच कमरेला पदर खोचते, जशी लढायला चाललीस. आणि हे बघ, आपण प्लॅनिंग काही न करता जर काही केलं तर ती ऐश्वर्या मात्र अलर्ट होईल, त्यामुळे तू शांत हो. आणि तो तिला पाणी प्यायला देतो. खरं काय आणि खोटं काय हे मी बघतो, त्या ऐश्वर्यानं काय केलं हे मी शोधून काढतो. तेव्हा अवंतिका आणि सौमित्र लगेच ते शोधायला सुरुवात करतात. त्यानंतर ऋषिकेश इकडे हॉस्पिटलमधून पैसे आणण्यासाठी घरी जायला निघतो. जानकी धावतच ऋषिकेशच्या मागे येते. तेव्हा जानकी धावत येते. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं काय झालं, तर जानकी सॉरी म्हणते. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं सॉरी म्हणण्यासाठी काय झालं. तेव्हा जानकी म्हणते की अहो मी तुम्हाला काहीच विचारलं नाही, तुमच्याशी डिस्कस सुद्धा काही केलं नाही आणि डायरेक्ट मी गुलाबदादांना सांगितलं की हे तुमच्यासाठी पैसे घेऊन येतील म्हणून, मला माफ करा ऋषिकेश, मी डायरेक्ट म्हणून गेले तुम्हाला न विचारता. अहो गुलाबदादा असे रडत होते आणि सगुणाची तशी अवस्था बघून मी डायरेक्ट तुम्हाला न विचारता म्हणून गेले आणि गुलाबदादांनी आपल्याला आपल्या पडत्या काळामध्ये मदत केलेली आहे, मग आपणच आपल्या माणसांना मदत करणार नाही तर दुसरं कोण करणार? ऋषिकेश, एवढंच मला वाटलं होतं म्हणून मी हे सर्व केलं. आणि आपल्याकडे तर पैसे सुद्धा फार कमी आहेत आणि एकतर आपल्याकडे लहान मूल आहे, आपण तिच्या शाळेचा सुद्धा विचार केला नाही आणि तुमच्या परस्पर मी हा निर्णय घेतला, त्यामुळे पुन्हा एकदा सॉरी ऋषिकेश, हे तुमचे पैसे आहे आणि तुम्हाला न विचारता मी असे. तेव्हा ऋषिकेश अगदी मोठ्या मनाने म्हणतो की जानकी माझे पैसे, अगं जानकी ते आपण कमवलेले पैसे आहे, त्यामुळे तू अशी नजर झुकू नकोस प्लीज. खरं तर जानकी मला तुझा खूप अभिमान वाटतो, आपल्याकडे काही नसताना सुद्धा तू मदतीला होकार दिला आणि ते पण कसलाही विचार न करता. आजकाल लोकांचे खिसे भरलेले असताना सुद्धा ते खिशामध्ये हात सुद्धा घालत नाही आणि तू तर पदराला गाठ मारून साठवून ठेवलेलं सुद्धा द्यायला पुढे आली. अगं तुझ्यासारखी बायको असणं हीच माझी खरी श्रीमंती आहे. म्हणून तो जानकीला खरंच खूप मोठ्या मनाने मान देत तिचे कौतुक करतो. अगं जानकी त्यामुळे तू प्लीज सॉरी म्हणू नकोस. जानकी तू जर माझ्या सोबत असेल तर मी पुन्हा पैसे कमवेल. आणि आपला हात जानकी समोर धरतो, आहेस ना तू काय माझ्या सोबत? तेव्हा जानकी सुद्धा अगदी खुश होऊन ऋषिकेशच्या हातामध्ये हात देते आणि आयुष्यभर मी तुमच्या सोबत असेल असे आनंदाने म्हणते आणि ते पण कायम, असे मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा ऋषिकेश खुश होतो आणि दुसरा हात जानकीच्या हातावर ठेवतो आणि हे मात्र बेस्ट आहे कारण मी सुद्धा तुला सोडून दिलं नसतं. जानकी आपण दोघं आहोत ना एकमेकांसाठी, त्यामुळे सर्व काही ठीक होईल, चल असे म्हणून तो जानकीच्या हाताला धरून चल असे म्हणतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला थांबवते आणि ऋषिकेशला म्हणते की आपण एकमेकांच्या सोबत आहोत, पण ऋषिकेश आपल्याकडे पैसे नाहीत, ओवीच्या शाळेची फी आपल्याला भरायची, मग आपण काय करायचे? म्हणून जानकीला टेन्शन येते, तिच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तेव्हा ऋषिकेश अगदी जोमाने म्हणतो की काय करायचं म्हणजे आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची आणि एकमेकांच्या हातामध्ये टाळी देत एकमेकांचा हात हातामध्ये घेतात आणि अगदी ताकदीने दोघांची ताकद एकत्र करून लढायला आणि कमवायला ते तयार होतात. एकमेकांच्या हातामध्ये हात देत अगदी जोमाने ते जायला निघतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा हे सर्व रणदिव्यांच्या घरी कळतं तर सुमित्रा, अवंतिका आणि सौमित्र चहा घेत असतो. सुमित्रा त्या दोघांना म्हणते की काय फराळाच्या बॉक्समध्ये फटाके, अगं इतकं वाईट कोण वागू शकतं ग. त्यानंतर इकडे ऋषिकेश जानकीला सांगत असतो की अगं हे करणं फक्त त्याच व्यक्तीला जमतं की जी घरामध्ये स्फोट करू शकते आणि बाहेर आयुष्यामध्ये सुद्धा फक्त त्या ऐश्वर्यालाच हे सर्व जमतं आणि ती स्फोट करणारी दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्याच आहे हे ऋषिकेशच्या लक्षात येते आणि तो जानकीला सांगतो. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असतात. तर ऐश्वर्या आणि सुमित्रा ह्या दोघी हॉस्पिटलला येतात. तेव्हा सुमित्रा ही गुलाबला म्हणते की मला सगुणाला भेटता येईल का? तेव्हा सुमित्रा आत जायला निघते तर तेव्हा जे काही तेथे ऑर्ड बॉय असतो त्याच्या हातातून जो काही ऑक्सिजनचा जो काही सिलेंडर आहे तर तो पडायला लागणार, तो सुमित्राच्या पायावर पडणार असतो. तोच लगेच सुमित्राचा हात हा तेथे समोर येतो आणि लगेच त्याच वेळेस ऋषिकेश लगेच ते आपल्या हातामध्ये झेलतो आणि सुमित्राचा हात धरतो. तेव्हा लगेच एकमेकांचा एकमेकांच्या हातामध्ये हात येतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर जानकीला खूप आनंद होतो. जानकी आईंना म्हणते की आई, जसा आज एकमेकांच्या हातामध्ये तुमचा हात आला. तेव्हा सुमित्रा आणि जानकी एकमेकांकडे बघत असतात. ऐश्वर्याचा मात्र हे सर्व बघून खूपच जळफळाट होतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.